या विषयात MAची पदवी आपण मिळवली. या सर्व पदव्या घेऊन आपण आपल्या आईचे स्वप्न साकार केले आणि आईला सांगीतिक आदरांजली वाहिली. संगीत व संगीतोपचार हा आपला आवडता विषय आहे. संगीताच्या माध्यमातून शरीरातील काही व्याधींवर उपचार केला जाऊ शकतो यावर आपला दृढ विश्वास. यातील सखोल ज्ञान मिळवण्यासाठी आपण Chennai School of Music Therapy येथून म्युझिक थेरपीमधून पदव्युत्तर डिप्लोमा पूर्ण केला. तसेच MET मुंबईमधून सुप्रसिद्ध सतारवादक पंडित शशांक कट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली Certificate Course in Music Therapy हा कोर्स केला. यानंतर डॉक्टर संतोष घाटपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली नेटवेअर पुणे येथून आपण Advance Course in Music Therapy हा कोर्स देखील पूर्ण केला. म्युझिक थेरपीचे हे शिक्षण घेऊनही आपला आतला आवाज तुम्हाला स्वस्थ बसू देत नव्हता आणि म्हणून मागच्या 6 वर्षांपासून आपण गोवा येथे स्पिरिच्युअल सायंटिफिक रिसर्च फाउंडेशन या संस्थेत आपले विविध आजारांवर आध्यात्मिक स्तरावर सूक्ष्म संशोधन सुरू केले आहे. 27 ऑगस्ट 1988 रोजी आपल्या साथीदारांच्या मदतीने सुरू केलेल्या विमल संगीत साधना या संस्थेने गायन आणि वादनाच्या क्षेत्रात आजवर सुमारे 3000 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे, नवे घडविले आहे. त्या काळातील विद्यार्थी दशेत असणारे अनेक जण आज गुरूंच्या भूमिकेत असून आपला वारसा पुढे चालवित आहे. शिष्यगणांचा समृद्ध वारसा लाभलेल्या संगीत क्षेत्रातील अनेक गुरूंपैकी सर आपण एक आहात. आपल्या शास्त्रीय गायनाने आणि वादनाने महाराष्ट्रातील अनेक मैफिलींमधील अनेक श्रोत्यांना मंत्रमुग्ध होण्याची संधी मिळाली. गाणं नुसतं ऐकण्यापेक्षा गाणं समजून घेऊन ऐकणं, त्यातील बारकावे समजून घेणं, त्यातील छोट्या छोट्या गोष्टींचा सखोल अभ्यास करणं, त्याची पार्श्वभूमी समजून घेणं, त्यातील रागाची फोड करणं, त्यातील शब्दप्रयोगांचा गोडवा आत्मसात करणं, या सर्व गोष्टी आजच्या पिढीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. म्हणून आपण लिहित असलेली संगीत लेखमाला सर्व संगीत प्रेमींसाठी खूपच प्रेरणादायी आहे. गायन आणि वादन क्षेत्रात आपली साधना नित्य नियमाने जोपासण्यासाठी योगाभ्यास, शुद्ध आचरण, शुद्ध आहार, शुद्ध विहार आणि शुद्ध विचार किती महत्त्वाचा आहे हे आपण नेहमीच आपल्या शिष्यगणाला आपल्या वागण्यातून पटवून देत आला आहात. योग विषयक अनेक उपक्रमातून आपण ते सिद्ध देखील केले आहे. सूर, ताल, लय, ठेका, राग आणि थाट यांच्यासोबत जगताना आपल्या संगीत साधनेने 5 दशकांचा प्रवास अगदी लीलया पूर्ण केला. या 5 दशकात आपल्या आवाजातील माधुर्याने अनेक रसिकांना मंत्रमुग्ध केले. आपल्या गोड गळ्याने आपले मंजूळ, सुस्वर, सुमधुर गाणे सर्वदूर तर पोहोचलेच, पण आपल्या साधे राहण्याने आणि आणि मृदू स्वभावानेही रसिक प्रेक्षकांच्या मनात घर केले, तेही अगदी कायमचे. आपल्या याच सर्व कार्याची दखल घेत महाराष्ट्रातील अनेक खाजगी आणि सरकारी नामवंत संस्थांनी आपल्याला वेगवेगळ्या पुरस्कारांनी गौरविले आहे. आणि असाच एक छोटासा प्रयत्न आविष्कार ग्रुप ऑफ एज्युकेशन अविष्कार ठाणे सन्मान या पुरस्काराच्या माध्यमातून आज इथे करू इच्छित आहे. हा पुरस्कार आपल्याला प्रदान करताना आम्हास मनस्वी आनंद होत आहे. आपल्या आजवरच्या प्रवासास आणि कर्तृत्वास आविष्कारच्या संपूर्ण परिवाराकडून मानाचा मुजरा आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा पुरस्कार सरांना प्रदान करण्यासाठी आविष्कारचा संपूर्ण स्टाफ कृपया व्यासपीठावरती यायचं.